Uh, उद्या त्याला चार तरी वाजतील म्हणजे शेवटी सगळी प्रेस सांगायला आणि त्याला चार पाच वाजते दिवसभर येणारा अहवाल uh, गावागावातून अहवाल येणार आहे त्याच्यावर ते बघून पुढची दिशा ठरवली आहे अंतिम उमेदवार नाही उद्या त्याला काय होईल आता त्याच्यावर अवलंबून की अगोदर बघणं खूप गरजेचं आहे लोकांनी गावागावात जाऊन अहवाल काय कोणाचं मत मांडलं आहे कोण नाही म्हणलेत कोण हो म्हणलेत कोण काय म्हणलेत हे आपल्याला अगोदर बघावं लागणार आहे कारण दादा हे हे राजकारण आहे हे काय समाजकारण नाही का धोंगडपणानं निर्णय घेतला आणि आपल्या हातानं आपण समाजाची वाताहात केली समाज फसवला हे माझ्याकडून कदापि होणार नाही मला त्या दिवशी मान्य नव्हतं राजकारण कायच नव्हतं समाजाचं इच्छा आहे तर मग आपण मार्गदर्शन करा म्हणते तर त्याच भू भूमिकेतून केलं पाहिजे समाज मातीत मिसळल असे आपण आप� त्यांना मार्गदर्शन करणं हे योग्य नाही आपण आता उद्याच्याला ती अहवाल बघितल्याच्यानंतर सगळं त्याच्यावरती दिवसभर चर्चा राहणार आहे दिवसभर सकाळी मला वाटतं सात आठ वाजल्यापासूनच ते सुरू होईल आता तर एक चार पाचच्या दरम्यान आपण शेवटी सार त्याचा काढू आणि फायनल निर्णय चार पाच वाजता आपण समाजाला आणि मीडियाच्या बांधवांना सुद्धा देऊ प्रेस आता, पोस्टर बोललं आहेत त्याच्या संदर्भात काय बोलतात नाही आपण आणखी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही कुठलाच उमेदवार डिक्लेअर केला नाही पण असते आता पोराची भावना असते शेवटी मराठी म्हणल्यावर मराठ्यांच्या रक्तात राजकारण असे ते गप्पा गप्पा किती तुम्ही तर लय दिस असं सांगितलंय इथं बैठक चोवीस तारखेला संपलीन पंधरा किलोमीटर का काच गेले काही काही मोबाईलवरच बनून टाकलं मी खासदार म्हणून म्हणजे ते आता चाल चालू असतंय ते भावना आहे छीड हे समाजाच्या मनात सरकारनं फसवलं आहे जाणून बुजून मराठा अडचणीत आणला आहे त्यामुळे मराठा पेटून उठलेला आहे पण मी काम करत असताना मी भावनेच्या आरी जाऊ नये भावनेत कुठलाही निर्णय घेऊन समाजाची फसवणूक किंवा समाज फसला असं मी कधीच करू नये त्याच्यावरती सगळा सारासार विचार करून आपण निर्णय घ्यावा आणि तो परिपूर्ण निर्णय असला पाहिजे त्याच्यासाठी परिपूर्ण निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल आणि राजकारणात पाऊल टाकायचंच असेल तर गावागावातून अहवाल आलेला तुम्हाला बघूनच निर्णय घ्यावा लागणार आहे माय बाप समाजाचं म्हणणं काय तुमचं म्हणणं माझं म्हणणं आपल्या दोघांच्या मताला किंमत नाही समाजाच्या करोडांचं मत, समाजा मत काय त्याच्यावरती मराठा जिंकणार आहे कारण आपल्याला किमार पाडणारं तरी बनणं गरजेचं आहे पटेल संभाजीनगरमध्ये उमेदवार देण्याविषयी एकमत झाल्यामुळं वाट झाला झालं असेल आता एवढा मोठा समुदाय म्हणजे एक तर मी ते बघितलं बी नाही काय घडलं आहे माहीत नाही कशामुळं घडलं आहे वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का जे काय असेल ते असेल आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ जे असेल ते त्यांचा व्यवस्थित सबमिट करू पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच मग कोणता आहे असू द्या छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इशू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल व्यवस्थित होईल पण कुटुंब मोठं आहे मोठा समुदाय आहे याचा तो भांडण वाद थोडंफार कुरबुरी होणार कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजाच नाही नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर गावात बैठका एकदा डिक्लेअर झालं ना हो केव्हा नाही सगळं बंद पडून जाईल दगड बी दिला तरी मराठा समाज म्हणाल हाच आता चलो पाटील असं आहे की आता म्हणजे उमेदवार जाहीर केला नाही मराठा समाजाने कुठला तरी सुद्धा गावातून काही वर्गण्या सुद्धा सुरुवात झाली याच्या संदर्भात काय नाही वर्गण्या फारगाण्या नाही हा आज बात नाही कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाहीत यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही एक रुपया मराठे तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही कोणी जर केले असले घेतले असले तर मा द्या आणि दिले असले तर मा घरी मागा मी मग जबाबदार नाही आणि या पैसे नाही कोणी हां सगळा हिशोब क्लिअर करा इथून माग चाली दुकानं चालू सुरू करायचे नाही तिथं दुकानं बंद मराठे मोठे करायचे दुकानं चालवायला निवडणुका नाहीत किंवा आंदोलन नाही आहे दुकान बंद अजिबात जर का माझ्या ध्यानात आलं ना मी मिड्यात वाजून टाकीन त्याचं इथं रक्त जाळं आहे मराठ्यांनी माझ्या हजारो केसेस घेतल्यात गोरगरीबाचे लोक तीनशे तीनशे रुपये रोजाना जातात आणि पैसे घालतात तुम्हाला कमावायसाठी निवडणूक किंवा आंदोलन नाही आहे ते बंद करायचं एक सुद्धा कोणी कोणाला द्यायचा नाही मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमात सांगू एक सुद्धा कोणी मागा ना एक रुपया द्यायचा नाही पैसे लागत नाहीत कशाला पैसे पाहिजेत पैसे लागत नाहीत काय नाहीत काय नाहीत काय नाही अरे आंदोलनात फुट पडण्यासाठी संबंध आहे का नाही <laughs> असतं हे बघा काय असतं मोठा समुदाय मानल्याच्या नंतर थोडेफार कुरबुरी होत असतात फुटपिट काय नाही फुट कधीच पडू शकत नाही आता तुम्हाला आजच्या घडीला सांगतो त्र्याहत्तर टक्के ते सत्तर टक्के मराठा एका बाजूला आत्ता आजच्या घडीला आत्ता महिला वृद्धमानस चाळीस टक्के तरुण पूर्ण एका बाजूला हे काय पण चालू असते काय असतं आता ऐका ना काय असतं उमेदवारांनी काही पैसे देऊन फुट पाडण्याच नाही सांगतो तुम्हाला मी काय असतं आता एवढी मोठी लाट म्हणल्यावर झोपीतो बी वाटतंय खेळ बरं मी खासदार होतो काय कोणाला गेलं हे हे साहजिक हे सत्यता आहे एक आपण गावखेड्यातल्या माणसाची भावना जागृत करून बघू की वाटतं आणि नवीन पोर आहे ते उबाडीत येईल पण ज्यावेळेस त्यांना परिपक्व पुरी प्लॅनिंग प्रोग्राम दिला जाईल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की जातच वाचवणं गरजेचं आहे डोक्यात राजकारण न ठेवता फक्त आरक्षण ठेवणं गरजेचं आहे आणि ते होऊन जाईल काय एवढा मोठा विषय नाही तो ताबडतोब होऊन जाईल पाटील आता जर बघितलं तर अनेक जण येऊन आहे तुम्हाला महाराष्ट्रातून काही नुक जण म्हणताय की निवडणूक नको काही जण म्हणताय निवडणूक पाहिजे काही म्हणजे अनेक प्रश्न येत आहेत त्या संदर्भात तुम्ही कसं सगळ्याच्या मताचा शंभर टक्के यावेळेस आदर होणार नाही म्हणले म्हणून त्यांना डावलं जाणार हा म्हणले म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलं जाणार असं होणार नाही सगळ्यांचा उद्या दिवसभर सगळा विचार करून शंभर टक्के निर्णयाच्या मताकडे आपण जाणार आहे फक्त एकच सांगतो मी राजकारणात असो अथवा नसो मराठ्यांच्या आरक्षणाला मराठ्यांना धक्का नाही म्हणजे नाही काही गरज नाही राजकारणात गेलोत म्हणून आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेलो म्हणून मिळणार नाही हे मराठ्यांना मी माझे सिद्ध करून दिलेलं आहे राजकारण नसतानाही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळून दिलं आहे आत्ता भाज मला काय देणं घेणं नाही त्या राजकारण फेसकारणाचं काय देणं घेणं पण आता समाजाची इच्छा आहे उद्या सगळा त्याच्यावरती पिच्चरच क्लिअर होणार पण समाजाची माती होईल असं पाऊल आपल्याकडून उचलला जाणार नाही कारण माझा गोरगरीब मराठा समाज इतका झुंजला आहे रात्रंदिवस रस्त्यावरती राजकारणाबाई मी समाज संपू देणार नाही आणि एक म म्हणजे असं एक म हे जात आहे की जन्मत आहे की जर तुम्ही माणूस उभा जर केला तर कुणी म्हणतं राष्ट्रवादीचा फायदा होईल कुणी म्हणतं बी जे पीला फायदा होईल म्हणजे असं बोललं जातं की तुम्ही एका पक्षाचं समजा काम करताय असं या संदर्भातही तुम्ही काय सांगा त्याचं तर तुतारच आणलं पाहिजे लगेच ते मानणार जे एका पक्षाचं काम हे मराठी त्याचे का डोळे गेले का इथं मराठ्याचं काय आमचे बेजरी चालली पळू पळू त्याचं का मी उद्या कोणाला फायदा होणार आहे कोणाला तोटा होणार आहे तुमच्या प्रेसमध्ये चार पाच वाजता सांगतो मग त्यांना कळत हे कुणाचं कोणाच्या गळ्यात साफ आहे असं म्हणायला अर्थ नाही काय होऊ शकतं मी हे बघा मी समाजासोबत हे म्हणल्याच्या नंतर भावनेच्या आरेजवून निर्णय मी नाही घेऊ शकत उद्या सगळा अहवालावर खेळ सगळा सगळा खेळा खेळ अहवालावर तुम्हाला काय काम सांगितलं आहे तुम्ही इथून जायचं तीन आणि चार लाख लोक आले म्हणून मी भावनेच्या आरेजवून निर्णय घ्यायचा आणि तिकडे करोडो मायबाप राहिलेला त्यांना जर विश्वासात नाही घेतले बदाबद पडते सगळे एक बे राहणार नाही डिपाजिटाचा विषय नाही मतदानसुद्धा मोजू नका म्हणते आपलं ही रियल परिस्थिती मायाबापाला विश्वासात गावात करोड समाज आहे त्यांना जाऊन तीन प्रश्न विचारायला सांगितलेत मराठ्यांनी आपण राजकारणात जायचं का आपण एकच उमेदवार द्यायचा का आणि आपण निवडणुकीत उतरायचं का ह्या तीन विषयात त्यांना मतं घ्यायचे सांगितलेले ते मतं उद्याच्याला येतील काय मत हे समाजाचं हा की नाही त्यावर भूमिका स्पष्ट गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा